Good morning. खूप छान सकाळ झाली होती आणि काल आम्ही गेलो होतो आमच्या शाळेचा थोडं दाखल्याचा प्रॉब्लेम झाला होता, मिस्टेक झाली होती जरा. तर रस्त्यात ही दोन मुलं भेटली, सायकल पंक्चर झाली होती म्हणून पायी पायी जायचं होतं 5 किलोमीटर. मग आम्ही त्यांना लिफ्ट दिली आणि खूप खुश झाली ती आणि खूप गोड हास्य करून मला बाय बाय करून मग रस्ता क्रॉस करून गेले. त्याच्यानंतर आहे ना आम्ही घरी गेलो आणि बघा आमचे कियारा बाळ गेला ना की 10 मिनटं तिला वेळ द्यायचा असतो, नाहीतर आहे ना ती बोलून पण देत नाही, बसून पण देत नाही. 10 मिनटं तरी तिला मांडी घेऊन बसायचंच असतं. बघा कशी करते, तिला असं वाटते काय करू आता मी, असं इतका आनंद होतो तिला. आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही आयुषच्या दुसऱ्या शाळेत गेलो. म्हणजे आयुष आता शिकतोय ना, ही जवळजवळ आयुषची चौथी शाळा आहे. आणि मग इथं गेलो, इथं पण थोडंसं काम होतं. जेवढ्या शाळा शिकलो ना तेवढ्या शाळा फिरायला लागल्या आम्हाला. आणि मग ही दुसरी शाळा होती, इंटरनॅशनल स्कूल आहे ही त्याची. खूप छान शाळा आहे, अगदी हिरवळ आहे. आणि मी नंतर ही तिसऱ्या शाळेत गेले, तिथं बाहेरच बसले होते, आतमध्ये काही गेले नाही कारण खूप ऊन होतं आणि मला शिडी नाही का जिना चढून जायचा कंटाळा आला, मग मी तिथंच बसले झाडाखाली. आणि त्याच्यानंतर ही पहिली शाळा म्हणजे जी की आमच्या गावातली आहे, जिथं पहिली ते तिसरीपर्यंत तो शिकला, तिथं पण मी बाहेरच बसली. इथं मस्त मुलं खो खो खेळत होती, मुलं मुली, टीचर त्यांना शिकवत होते. आणि मग मी ना व्हिडिओ काढला कारण मला त्या मुलांना असं खेळताना पाहू नये, अक्षरशः म्हणजे मी त्यांच्यात खेळते का इतकं मन रमलं होतं. आणि माझेसुद्धा शाळेतले दिवस मला आठवले की आम्हीसुद्धा असं खो खो खेळायचो. चला मग व्हिडिओ येथेच एंड कर.